नमस्कार. आज आपण ज्या विषयावरती संवाद करणार आहोत तो विषय आहे फळा. मला माहिती आहे की तुम्हाला आजच्या काळामध्ये ह्या विषयावरती काय बोललं जाणार आहे याची उत्सुकता किंवा कदाचित गंमतही वाटेल. पण तुम्हाला सगळ्यांना हे जाणवतं आहे की तुमची मुलं वाचनापासून, पुस्तकांपासून किंवा जे काही खरंच ज्याच्यात गंमत आहे त्यापासून दुरावत आहेत. तेव्हा आपण जर फळा घराघरामध्ये असला तर काय होऊ शकतं याच्याबरोबद्दल बोलणार आहोत. पूर्वीच्या काळी काळा फळा असायचा, आता व्हाईट बोर्ड असतो किंवा ग्रीन कलरचा बोर्ड असतो. काही ठिकाणी मॅग्नेटचा वापर करता येईल असेही फळे असतात. माझं तुम्हाला अक्षरशः मनापासून सांगणं आहे की तुम्ही प्रत्येकाने तुमच्या घरात जर मुलं असतील तर एक पांढरा बोर्ड किंवा एखादा ग्रीन बोर्ड जरूर लावा, भले छोटा असू देत. आणि तुम्ही स्वतः आठवा की लहानपणी आपल्याला घरी आल्यानंतर शाळा शाळा खेळायला खूप आवडायचं. म्हणजे शाळेत शिक्षक जे शिकवायचे ते आपण आपल्या लहान बहिणींना समोर बसवून, लहान बहीण भावांना किंवा आपल्या मैत्रिणींना समोर बसवून फळ्यावर लिहून शाळा शाळा खेळायचो. आणि हे खेळत असताना आपल्या शिक्षकाचा रोल करताना आपल्याला खूप जास्त आनंद व्हायचा, अभिमान वाटायचा. आजही काही काही घरांमध्ये गृहिणी किंवा त्यांच्या घरी असणारे पुरुष या बोर्डचा उपयोग करतात. टू do list म्हणजे उद्या करावयाची कामं रात्री झोपताना त्या बोर्डवर लिहिलेली असतात. लक्षात घ्या की तुम्ही जर अशा पद्धतीने ॲक्टिव्ह पद्धतीने सजग होऊन या फळ्यांचा वापर केलात, या फळ्यावरती तुम्ही तुमच्या टाईमचं मॅनेजमेंट केलं, तुमचा डे डिझाईन केलात, तर मुलांनाही हे लक्षात येईल की कशा पद्धतीने कामं आपल्याला करायची असतात. कारण कामं करताना आपण very urgent, very important, less urgent आणि लेस इम्पॉर्टंट अशीच त्यांची यादी करत असतो, ज्याला आपण टू do list म्हणतो किंवा यादी म्हणूयात. लहान मुलांच्या बाबतीमध्ये जर आपण त्यांना फळा उपलब्ध करून दिला तर ते काय करतील, तर कधी त्याच्यावर चित्र काढतात, कधी रेघोट्या ओढतात, कधी कार्टून्स काढतात आणि मॅग्नेट असतील तर त्याच्यावर काही चित्र त्यांना ती त्या ठिकाणी लावता पण येतात. मुलांनी फळ्याचा वापर करणं हे त्यांच्यासाठी एक खूप चांगलं साधन आहे. मोबाईल आणि स्क्रीन टाईमपासून थोडा वेळ का होईना त्यांना जर आपण असा फळा उपलब्ध करून दिला, खडू दिले, रंगीत खडू दिले, तर त्या खडूच्या माध्यमातून लक्षात घ्या मुलांचं काय होईल की एक तर त्यांचा मेंदू काम करेल.
ते स्मरणशक्ती त्यांची चांगली विकसित होईल, कारण शाळेत काय शिकवलेलं आहे ते आठवून त्या पद्धतीने ते फळ्यावर लिहितील. शिवाय हाताचं, डोळ्यांचं, मेंदूचं सगळ्यांचं एकत्र वापर, ज्याला आपण इंग्लिशमध्ये ह्या सगळ्या अवयवांचं एक पद्धतीने एकत्रीकरण करणं हे कसं हे पण मुलांना कळेल. शिवाय स्मरणशक्ती वाढेल आणि फळ्यावरती लिहायचं आहे त्यामुळे कॉन्फिडन्स वाढेल. कारण जी मुलं घरी शिकवतील ना ती नक्कीच शाळेमध्ये एखादं उदाहरण सोडवायला, एखादं वाक्य लिहायला जर त्यांना फळ्यावर बोलवलं तर ते घाबरणार नाही आहेत. तर एक प्रकारे या सगळ्या अवयवांचं एकाच वेळेला कसा वापर करायचा हे मोटर स्किलसुद्धा मुलांचं त्याच्यातनं डेव्हलप होतं. त्यांचा आत्मविश्वास दुणावतो, त्यांची स्मरणशक्ती वाढते. ते ॲक्टिव्ह पार्ट कसा घ्यायचा, एखाद्या गोष्टीसाठी स्वतःहून पुढाकार कसा घ्यायचा, एक लिडरशिपची पण क्वालिटी येते. आणि शिक्षक शिकवताना किती तयारी करावी लागते हे पण त्यांना कळतं. मुलांना जर फळ्यासारखं मुक्तपणे वावर करण्याचं एखादं साधन तुम्ही दिलं तर मुलांसाठी तो खूप छान असा विरंगुळा होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल की आजकालची मुलं फळ्याला काय हात लावणार आहेत, पण तुम्ही जर फळ्याचा वापर केला तर आपोआपच मुलं वापर करतील. आणि मी असं म्हणेन की लहानपणापासून जर आपण मुलांना ही सवय लावली तर फळ्यावरती त्यांच्यामधली सृजनशीलता, त्यांच्यामधली क्रिएटिव्हिटीसुद्धा येईल. चित्र काढतील, कोडं लिहितील, त्यांना सरळ वाक्य कसं लिहायचं असतं, म्हणजे इथून सुरुवात करतात खाली जाते किंवा खालून सुरुवात करतात वर ओळ जाते, तर कसं अक्षर काढलं पाहिजे, ज्या लेखनापासून मुलं दुरावत आहेत, या सगळ्या गोष्टींसाठी पालकांनो जरूर छोटा का होईना फळा घरी ठेवा आणि मुलांना त्याच्यावर लिहू देत, मुक्तपणे व्यक्त होऊ देत. त्यांच्या स्मरणशक्तीला, त्यांच्या आत्मविश्वासाला, त्यांच्या मोटर स्किल्सला, त्यांच्या प्रत्येक कौशल्याला वाव मिळू शकेल. तेव्हा जरूर घरामध्ये एक छोटासा फळा लावाच.